आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगांची बैठक फक्त देखावा, राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्ष नीता ढवाण यांचा आरोप. दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास तिलढी आंदोलन करणार, दिव्यांग यांचा इशारा. शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेसमोर 5 फेब्रुवारी आमरण उपोषण केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांची बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. 14 फेब्रुवारी दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नीता ढवाण, राष्ट्रवादी महाराष्ट्र सरचिटणीस शकुंतला कदम यांनी अधिकारांच्या खुर्चीवर बसल्याने महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगांचा अपमान केल्याने आयुक्त संतोष खांडेकर यांचा दिव्यांगांनी निषेध नोंदविला आहे. दिव्यांगांना जालना शहरात पुनर्वसन केंद्र स्थापन करा, दिव्यांगांना 50% पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करा, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या अशा विविध मागण्यांसाठी बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत फक्त महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी देखावा केला. तुमचे प्रश्न मार्गी सोडवतो, दिव्यांगांच्या मागण्या न झाल्यास तिलढी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिव्यांगांनी दिलाय. नीता ढवाण आज दिनांक 15 फेब्रुवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिंकल तायड यांच्या घाटी रोडवर निवासस्थानी भेट घेतली. दिव्यांगांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिंकल तायड, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, राष्ट्रवादीच्या दिव्यांग आघाडीच्या सुनंदा भास्करे, दिव्यांग आघाडीचे राहुल मुळे आदींची उपस्थिती होती. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.